तूळ राशी, देव तुमच्या बाजूला उभा आहे. आता तुमचं नशीब थांबणार नाही. तूळ राशीचे जीवन नेहमीच संतुलनावर आधारित असते, पण 15 August 2025 पासून पुढील 45 दिवस म्हणजे संतुलनाच्या पलीकडचा एक महापूर आहे, ज्यात तुम्ही पारखले जाल, शुद्ध व्हाल आणि पुन्हा नव्यानं जन्म घ्याल. या काळात नशिबाची चावी तुमच्या हातात आहे, फक्त दरवाजा ढकलायचा आहे. नंबर 1 आहे 15 ऑगस्ट पूर्वीची पार्श्वभूमी, संघर्षाची कथा. मागील वर्षभर तूळ राशीवर एकाच वेळी दोन आव्हाने होती. शुक्राच्या वक्री हालचालीमुळे नातेसंबंध थंड पडले. गुरुच्या कठीण दृष्टीनं पैशांचा प्रवाह कमी झाला आणि या दोन्हींचा परिणाम म्हणजे तुमच्याजवळ असलेले कल्पना, कौशल्य आणि प्रतिभा साचून राहिली. अनेक कल्पना कागदावरच राहिल्या. नातेसंबंधात गप्पा कमी आणि गैरसमज जास्त झाले. पैशांच्या चुकांमुळे गुंतवणूक ठप्प झाली. आशेचा किरण हा 15 ऑगस्टपासून शुक्रमार्गी होईल. पैसे, प्रेम आणि कला यांना गती मिळेल. गुरुमार्गी होईल. न्याय, विस्तार आणि शुभ निर्णय यांचा वर्षाव होईल. चंद्राचा उत्तम गोचर तुमच्या भावविश्वाला भक्कम करेल. नंबर 2 आहे ग्रहांची रचना आणि त्यांचा प्रभाव. ग्रह कुठल्या भावात? मुख्य परिणाम. शुक्र सप्तम आणि अष्टम दरम्यान विवाहयोग, भागीदारी, अचानक धनलाभ. गुरु द्वितीयमध्ये मार्गी पैसा, कुटुंबात समाधान, वक्तृत्वात चमक. चंद्र प्रतिपदा, अष्टमी आणि पौर्णिमा काळात अनुकूल भावनिक स्पष्टता आणि निर्णय क्षमता. मंगळ एकादशमध्ये मित्रमंडळी, नेटवर्किंग आणि सामाजिक प्रतिष्ठा. शनी पंचममध्ये धैर्याची परीक्षा आणि मान सन्मानात अडथळे, पण प्रयत्नाला फळ. राहू सहाव्या घरात रोगांवर मात आणि शत्रूचा पराभव. आता सरळ सरळ अर्थ पाहूयात. शुक्र आणि गुरु जुळून येतात तेव्हा प्रेम आणि पैसा दोन्ही मिळतात. मंगळ मित्रवर्ग वाढवतो, ज्यामुळे काम जलद होतात. शनी पाचव्या घरात असला तरी मेहनतीला तोड नाही, कला आणि सर्जनशीलतेला कसोटी लावतो. आता नंबर 3 आहे साप्ताहिक कॅलेंडर, 45 दिवसांचं पाऊल वाटेनं नियोजन. दिवस मोजू नका, दिवसातलं सोनं शोधा. शुभारंभाचा आठवडा, नवा प्रोजेक्ट, नवी नोकरीसाठी अर्ज करा. घरातले अडकलेले पैशांचे व्यवहार सोडवा आणि दर रात्री श्रीसूक्त 11 वेळा म्हणा. गुरुचे किरण, कुटुंबासोबत वेळ, वडिलांसोबत सल्ला आणि आईसोबत पूजा. गुंतवणुकीचे पेपर नीट तपासा. शुक्रवारी पांढऱ्या मिठाईचे वाटप करा. भावनिक उंची, प्रेमात स्पष्ट बोला आणि जुने गैरसमज मिटवा. शनिवारी गरिबांना काळं वस्त्र दान करा. धनलाभ आणि लोकप्रियता, सोशल मीडियावर तुमचे काम शेअर करा. गुरुवारी हळद आणि फुलांनी श्री विष्णूंची पूजा करा. मित्रांचा आधार आणि मंगळ ऊर्जा वाढवतो. मित्रांकडे मदत मागा आणि नेटवर्किंग करा. स्पोर्ट्स, जॉगिंग, योग, शारीरिक तंदुरुस्तीवर लक्ष द्या.
शनी परीक्षा, कठोर परिश्रम, संयम आणि स्पष्ट वक्तेपणा ठेवा. शनिवारी काळं तीळ दान करा. आता 26 ते 28 ऑगस्ट पौर्णिमेची पूर्तता. 27 ऑगस्टची पौर्णिमा संकल्पपूर्तीचा दिवस असेल. दिवा लावून भगवान लक्ष्मी नारायणाला फलाहार अर्पण करा. 45 दिवस पूर्ण, आता पुढचे मार्ग आपोआप खुलणार. नंबर 4 आहे नोकरी, व्यवसाय, पैसा आणि स्पष्ट दिशा. नोकरदार वर्ग, बढतीची चाहूल. 15 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट दरम्यान कामात नवं रूप येईल. कागदपत्र व्यवस्थित ठेवा. वेतनवाढ ही 8 ऑगस्ट नंतर. उच्च अधिकाऱ्यांकडून चांगली बातमी. स्किल अप, दर रविवारी 2 तास नवा कोर्स करा. व्यावसायिकांसाठी नव्या करारावर स्वाक्षरी. 29 ऑगस्ट आणि 14 सप्टेंबर हे 2 दिवस अतिशय लाभदायक असतील. लघु उद्योगांसाठी कर्ज मंजुरी. सरकारी योजनांवर लक्ष ठेवा. ब्रँडिंग, मंगळ एका महिन्यासाठी 3 इव्हेंट तयार करायला सुचवतं. गुंतवणूक आणि पैसा, धनलाभ योग. वडिलोपार्जित मालमत्तेचा वाद सुटेल. उच्च जोखीम घ्यायची असेल तर गुरुमार्गी झाल्यावर म्हणजेच 8 ऑगस्ट नंतर लहान लहान रकमेने करा. सोने चांदी 17 ऑगस्टची खरेदी शुभ असेल. नंबर 5 आहे प्रेम, विवाह, कुटुंब आणि प्रेमातील गोडवा. शुक्रमार्गी झाल्यावर गोड संवादाने सर्व गैरसमज मिटू शकतात. विवाह योग हा 27 ऑगस्ट ते 17 सप्टेंबर हा काळ विवाह करण्यासाठी ठरवण्यासाठी सर्वोत्तम असेल. कौटुंबिक एकी, घरात वृद्धांसोबत पूजा करा, वाद मिटतात. संवाद, विश्वास, प्रेम हे 3 शब्द न विसरता दररोज एखादा गोड संदेश पाठवा. नंबर 6 आहे तब्येत आणि मानसिक आरोग्य. तणाव नष्ट करा. दररोज सकाळी 6 वाजता 10 मिनिटं प्राणायाम करा. नंबर 2 आहे आहारशुद्धी. आहारात पानस, मोसंबी, सुकामेवा वाढवा. तीव्र मिरची कमी करा. नंबर 3 आहे झोपेचा तक्ता. रात्री 10:30 पूर्वी झोपण्याचा प्रयत्न करा. नंबर 4 आहे मनशांती. रात्री झोपण्याआधी पाद्यपूजन मंत्र ओम शुक्राय नमः 5 वेळा म्हणा. नंबर 7 आहे आध्यात्मिक जागृती. गुरुपौर्णिमा, चंद्र पूर्ण तेजात असेल. गुरुला बुद्धिवंदन करा. विष्णू सहस्त्रनाम दर रविवारी 10 नावाचं पठणही पुरेसं असेल. श्रावणात गोरगरिबांना मिठाई आणि फळं दान करा. आठवड्यातून एक तास मौन करा. मन शांत आणि ध्येय स्पष्ट होईल. नंबर 8 आहे निरीक्षण, सावधगिरी आणि सोपे उपाय. समस्या कारण सोपा उपाय. पैशाची गळती, गुरुनं अजून संपूर्ण ताकद दिलेली नाही. गुरुवारी हळद तांदूळ दान करा. गैरसमज, शुक्र थोडा अष्टमात जातो आणि दर शुक्रवारी गुलाबाचं दान करा.
कामात तणाव, शनीची परीक्षा. काळ्या तिळाचं दान करा. शनिवारी मोकळे शूज दान करा. तब्येतीत आळस, राहू सहाव्यात. रोज सकाळी लिंबू पाणी प्या. आणि उपायांपेक्षा कृतिशीलता महत्त्वाची असते. उपाय हे चालना देण्यासाठी असतात. नंबर 9 आहे त्सुनामी नंतरचा नवा सूर्य. 15 ऑगस्ट नंतरचे 45 दिवस म्हणजे जीवनाचा कायमचा गेम चेंजर आहे. या काळात तुम्हाला तुमच्याकडे संधीचा वर्षाव होईल, पण त्याऐवजी संख्येऐवजी गुणवत्तेला प्राधान्य द्या. प्रेम आणि कामाच्या दोन्ही क्षेत्रात संवाद राखाल तर गैरसमज बाजूला पडेल. नवीन स्किल शिका. गुरुमार्गी असताना शिकलेले दीर्घकाळ फायदा होईल. शनी प्रयत्न कसोटीला लावेल. संयम न राखल्यास फटका बसू शकतो. आत्मविश्वास वाढवा, कारण ही त्सुनामी तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही तर बांधकामासाठी आहे. आता शेवटची ओळ, स्वप्न बघा, कारण स्वप्नातच देवाची सही असते. आता तुळ राशीच्या आयुष्यातील दैवी सही स्पष्ट दिसणार आहे. या 45 दिवसांपर्यंत तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला जाणीव होईल, या 45 दिवसांनी तुमच्या आयुष्याचं रूप पालटलं आहे. आणि स्वर्गाचे दरवाजे उघडले की देवाच्या प्रकाशात स्वतःला झोकून द्या आणि गरजूंसाठी तो प्रकाश पसरवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.